सासू त्रास देत असेल तर या पद्धतीने वागा, तीच सासू आपल्याशी आईसारखी वागायला सुरू करेल. जिंकायचं असेल तर वादाने नाही तर मनाने जिंका. सासू बदलावी असं वाटण्याआधी स्वतः थोडं प्रेम वाढवा, कारण प्रेमाने जिंकलेली माणसं आयुष्यभर सोडून जात नाहीत. घरातील सुना ही फक्त नव्या नात्याची सुरुवात नसते, ती एक नवीन जगात पाऊल ठेवत असते, जिथे प्रत्येक गोष्ट थोडी वेगळी, थोडी अनोखी असते. एकीकडे नवरा, त्याचं कुटुंब, त्याच्या सवयी, त्याच्या अपेक्षा आणि दुसरीकडे मनातल्या स्वप्नांचा एक नाजूक संसार. सुरुवातीला सगळं छान वाटतं, पण हळूहळू सासू सुनेचं नातं कधी तणावाचं रूप घेतं हे लक्षातच येत नाही. सासूच्या बोलण्यात टोमणे, तिचा अधिकार, तिचं वागणं या सवयींमुळे अनेक सुना आतून तुटतात, रडतात, पण काहीच बोलत नाहीत, कारण त्यांना घर टिकवायचं असतं. खरी शक्ती तीच जी रडत नाही तर समजून घेते, जी भांडण न करता शांततेने परिस्थिती बदलते. सासूला शत्रू न समजता तिच्या मनाचा दरवाजा समजूतदारपणाने उघडते. हो, बदल हा एका दिवसात होत नाही, पण जर सुनेने थोडं प्रेम, थोडा संयम आणि थोडी बुद्धी दाखवली तर जिथं रोज कुरबुरी होत होत्या तिथेच एक दिवस हसू, समाधान आणि शांतता नांदू शकते. हा, आता प्रत्येकच घरामध्ये सासू सुनेची समजूतदारपणाची भाषा समजेलच असं नाही, तर प्रत्येक घरातील वातावरण वेगळे. काही घरांमध्ये सासू सुनेला इतका त्रास देत असते की तिला टोकाचे पाऊल उचलणे भागच पडते, पण काही घरांमध्ये सासूला सूनच त्रास देत असते. प्रत्येक माणसाचा स्वभाव हा वेगळा पडतो, पण खरंच कित्येक सुना अशा आहेत की त्या समजूतदारपणाने घरातील लोकांचे मन जिंकतात. आणि या व्हिडिओमध्ये असाच काहीतरी समजूतदारपणा सांगण्याचा प्रयत्न मी केला आहे. जर सासूबाई छोटा मोठा त्रास देत असतील आणि त्यामुळे आपल्याला खरंच त्रास होत असेल तर या पद्धतीने आपण वागलो तर तीच सासू सुधारून आपल्याशी चांगलं वागू शकते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम प्रत्येक सुनांनी आपलं मन शांत ठेवायचं आहे. सासू काहीही बोलेल पण रागाने प्रतिसाद दिला तर भांडण वाढतं. शांतपणे श्वास घ्या, मनात म्हणा, माझ्या शांततेपेक्षा काहीच महत्त्वाचं नाही. थेट वाद नकोत, वेळ पाहून बोला. तिने काहीही चुकीचं बोललं तर लगेच उत्तर देऊ नका. वेळ आणि वातावरण योग्य असताना शांतपणे आपलं मत मांडा. तिच्या सवयी आणि स्वभाव समजून घ्या. अनेक वर्ष ती घराची केंद्रबिंदू असते. अचानक सुना आल्यावर तिला दुर्लक्षित वाटू शकतं. तिच्या चिडचिड्या स्वभावाचं कारण समजून घेतलं की मन मवाळ होतं. तिला आपलं महत्त्व दाखवू नका, दाखवा तो आदर. मीच योग्य आहे, माझं बोलणं बरोबर आहे असं दाखवण्याऐवजी तुमचा अनुभव मोठा आहे असं म्हटलं की तिचं मन जिंकता येतं. घरातील कामात तिची मदत घ्या. आई, तुमच्या पद्धतीने हे करू का असं विचारल्यावर तिला आपल्याविषयी प्रेम वाटतं. तिचं महत्त्व टिकवणं गरजेचं असतं. तिच्या बोलण्याकडे थोडं दुर्लक्ष करा.
काही बोलणी टोचतात, पण प्रत्येक गोष्ट मनावर घेऊ नका. कधी कधी शांत राहणं हे सर्वात मोठं उत्तर असतं. सासू सुनेच्या भांडणामध्ये पतीला, नवऱ्याला मधी ओढूच नका. सासू सुनेच्या भांडणात नवऱ्याला अडकवलं की घर दोन भागात विभागतं. पतीला फक्त तुमचं मन सांगून शांत राहा, निर्णय त्याच्यावर सोडा. तिच्या आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न करा. तिला कोणतं जेवण, कोणते कपडे, सण साजरा करण्याची पद्धत आवडते हे लक्षात ठेवा. आणि या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर सासूबाईंना असं वाटतं की माझंही मत मानलं जातं, त्यामुळे त्या आपल्याशी चांगलं वागायला सुरू करतात आणि आपला त्रास कमी होतो. कधी कधी तिचं कौतुक करा. आई, तुमच्या हातचं जेवण अप्रतिम आहे बरं का, किंवा तुमचा सल्ला उपयोगी पडला मला. एवढं बोलल्याने तिचं मन नरम होतं. इतरांसमोर तिची चूक दाखवू नका. तिचा मान कमी झाल्याचं तिला वाटलं तर ती अधिक आक्रमक होते. एकांतात सांगितलं की ती समजून घेते. तिच्या नकारात्मक बोलण्याला हसून उत्तर द्या. त्या काही टोचणारं बोलल्या तरी अहो काही हरकत नाही असं म्हणून हसा. तुमचा संयमच तिचा राग हरवतो. तिच्याशी मैत्रीचा सूर लावा. सासू ही देखील एक स्त्रीच आहे. तिच्या आयुष्यातही दुःख, एकटेपणा असू शकतो. तिच्या मनात जर डोकावलं ना तर राग कमी होईल. तिला सन्मानाची जागा द्या. घरात पाहुणे आले की तिचं नाव घेऊन थोडंसं कौतुक करा. आमच्या आईंनी शिकवलं हे मला असं म्हणा. ती अभिमानाने उजळते. सण उत्सव तिच्या पद्धतीने साजरे करा. तिच्या परंपरा जपल्याचं समाधान तिला मिळतं. मग ती आपोआप तुमच्याशी मोकळी होते. अति हुशारी नको, पण खरी भावना ठेवा. खोटं हसू दाखवू नका, पण मनातील आदर खरा ठेवा. तुम्ही जर त्यांना आदर दिला तर तो तुमच्या कृतीतून दिसतो हे लक्षात ठेवा. तिच्या चुकीच्या गोष्टींवर हळूवार विरोध करा. थेट तुमचं चुकतंय असं न म्हणता आई जर असं केलं तर बरं होईल का असा प्रश्न विचारल्याने ती विचार करते आणि तिला तिची चूक कळून येते. कधी कधी दूर राहणंही गरजेचं असतं. दरवेळी तिच्या गोष्टीत न गुंतता स्वतःचा वेळ घ्या. मनाचं अंतर ठेवलं की वाद कमी होतात. स्वतःचा आत्मसन्मान जपा, पण नम्रतेने. नम्र राहणं म्हणजे कमजोरी नाही. स्वतःचा आदर राखत शांतपणे सीमारेषा ठेवा. देवाकडे मनापासून प्रार्थना करा, माझं मन शांत राहू दे आणि घरात सौख्य राहू दे, अशी प्रार्थना रोज करा. प्रार्थनेने ऊर्जा बदलते. वेळेवर सगळं काही सोडा, वेळ बदलते यावर विश्वास ठेवा. आज ताण असेल, उद्या संबंध हळूहळू मवाळ होतील. संयम ठेवा, एक दिवस तीच सासू तुमची मैत्रीण बनेल. पहा मैत्रिणींनो, सासू सुनेचं नातं म्हणजे दोन पिढ्यांचं संगम आहे. जर एक पाऊल सुनेने संयमाने टाकलं तर दुसरं पाऊल सासू कधी ना कधी प्रेमाने टाकते. घरातील शांततेचा दिवा नेहमी सुनेच्या संयमाने आणि प्रेमानेच पेटतो हे लक्षात ठेवा.
आणि जर मैत्रिणींनो, आपलं कुटुंब आपल्याला एकोप्याने आणि एकत्रित ठेवायचं असेल तर आपल्याला या गोष्टी केल्याच पाहिजेत. चला तर या व्हिडिओमधील या गोष्टी तुम्हाला पटल्या का? कमेंटमध्ये नक्की सांगा.